नमस्कार, आपलं स्वागत आहे HealthGuru IICARE मध्ये. आज आपण एक अतिशय महत्त्वाच्या आणि गंभीर विषयावरती बोलणार आहोत, हृदयाचा झटका म्हणजेच Heart Attack. उच्च रक्तदाब म्हणजेच High Blood Pressure असणाऱ्यांना हृदयविकाराचा झटका किंवा लकवा म्हणजेच पॅरालिसिस होण्याचा धोका अधिक असतो. हृदयाचा झटका म्हणजे नेमकं काय ते पाहूया. जेव्हा तीस मिनिटांपेक्षा जास्त वेळ तुमच्या छातीच्या मध्यभागी खूप वेदना होत असतील, त्या वेदना हृदयाकडून सुरू होऊन डाव्या हाताकडे पसरत असतील आणि पेनकिलर घेऊनही त्या थांबत नसतील, तेव्हा तो हृदयाचा झटका असू शकतो. अशा वेळी वेदनांबरोबर मळमळणं, उलटी होणं आणि खूप घाम येणं अशी काही लक्षणं दिसतात. या धोक्याच्या घटकांकडे तुम्ही अजिबात दुर्लक्ष करू नका. हृदयाचा झटका येण्यामागचे मुख्य पाच धोक्याचे घटक आहेत. एक म्हणजे उच्च रक्तदाब, दुसरं म्हणजे रक्तातले साखरेचे जास्त प्रमाण म्हणजेच मधुमेह, तिसरं म्हणजे अति मद्यव्यसन, चौथं म्हणजे धूम्रपान आणि पाचवं म्हणजे लठ्ठपणा. आता पाहूया हृदयाचा झटका का येतो. आपले हृदय रक्तवाहिन्यांमार्फत शरीराच्या प्रत्येक भागाला रक्त आणि ऑक्सिजन पुरवते. पण जेव्हा चरबीयुक्त अन्न, वाढतं वय किंवा कुटुंबाच्या इतिहासामुळे जास्तीची चरबी रक्तवाहिन्यांमध्ये साठू लागते, तेव्हा त्या लहान होतात. यामुळं रक्तवाहिन्यांमध्ये अडथळा निर्माण होतो म्हणजेच ब्लॉकेज निर्माण होतो आणि रक्ताचा प्रवाह कमी होतो. रक्ताचा प्रवाह कमी झाल्यानं हृदयावरती ताण येतो आणि त्यामुळंच हृदयाचा झटका येतो. आता संपूर्णतः लक्ष द्या. ही आहेत धोक्याची महत्त्वाची पूर्वसूचना, इंग्रजीमध्ये ज्याला आपण वॉर्निंग साइन्स म्हणतो. पहिलं म्हणजे छातीच्या मध्यभागी तीस मिनिटांपेक्षा जास्त वेळ वेदना किंवा दाब जाणवणं, उलटी होणं किंवा अचानक बेशुद्ध पडणं, जबडा, मान, दंड, खांदे किंवा पाठीमध्ये वेदना पसरणं, श्वास घ्यायला त्रास होणं किंवा श्वास घेता न येणं. जर तुम्हाला यापैकी कोणतीही लक्षणं दिसली तर एक क्षण देखील वाया न घालवता तातडीनं जवळच्या रुग्णालयात जा किंवा डॉक्टरांना लवकरात लवकर संपर्क साधा. वेळीच घेतलेला निर्णय तुमचा जीव वाचवू शकतो. ही माहिती उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा. आरोग्य संबंधी अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी HealthGuru IICAREला सबस्क्राईब करा. धन्यवाद.